ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नवी दिल्ली इथं संसद भवनात केंद्रीय जलशक्ती मंत्री नामदार सी आर पाटील यांची माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांनी जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिताताई वाघ यांच्या समवेत विशेष भेट घेतली. निम्न तापी प्रकल्प पाडळसरे धरणचा समावेश केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना P M K S Y मध्ये करण्यात आल्याबद्दल त्यांनी नामदार सी आर पाटील यांचे मनपूर्वक आभार मानले. केंद्रीय योजनेत पहिल्या टप्प्याचा समावेश करून दोन हजार सातशे कोटीपैकी आठशे एकोणसाठ कोटी निधीचा हातभार लावला. याचप्रमाणे आता दुसऱ्या टप्प्यासाठी देखील अशीच भरीव मदत व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच पाडळसरे धरण भेटीचा निमंत्रणही दिले. यावर नामदार पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत या प्रकल्पाच्या कामाला गती मिळावी व तो लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी दुसरा टप्प्यासही केंद्र सरकारकडून भरघोस सहाय्य देण्याचं आश्वासन दिले. दरम्यान यावेळी झालेल्या सविस्तर चर्चेत आमदार पाटील यांनी माहिती देताना सांगितले की धरणाचा केंद्रीय योजनेत समावेश झाल्यानंतर राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नियामक मंडळाच्या बैठकीत पहिल्या टप्प्यातच दुसऱ्या टप्प्यातील अंशतः येणाऱ्या गावांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय घेण्यात आला असून सदर प्रकल्पावरून पहिल्या टप्प्यातच बंद पाईपलाईनद्वारे शेतीला पाणी देण्यात येणार असल्यानं जवळपास त्र्याऐंशी हजार एकर जमीन ओलिताखाली येऊन संपूर्ण बागायती होणार आहे. उर्वरित दुसऱ्या टप्प्यातील अठरा हजार हेक्टर जमिनीचं सर्वेक्षण करण्याबाबत नियामक मंडळाच्या बैठकीत चर्चा झाली आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यासाठी देखील केंद्र शासनाची अशीच मदत व्हावी अशी अपेक्षा आमदार पाटील व खासदार स्मिता वाघ यांनी व्यक्त केली आहे. तसेच धरण भेटीसाठी निमंत्रण दिल्यानं लवकरच प्रकल्पाला भेट देण्याची ग्वाही मंत्री श्री पाटील यांनी दिली आहे.